गेल्या काही दिवसामध्ये घेतलेली आहे. अतिशय मोजका काळ हा आपल्या सर्वांना निवडणुकीमध्ये मिळाला. त्याचं मुख्य कारण असं आहे की इतर लोकांना जेवढा काळ मिळाला त्याच्या निम्मेच काळ मला मिळाला. कारण आमच्याकडे बीजेपीने सुद्धा ही सीट मागितलेली होती, शिवसेनेने सुद्धा ही सीट मागितलेली होती. त्याच्यामुळे या दोन्ही पक्षांमध्ये कोऑर्डिनेशन लवकर होऊ शकलं नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला प्रचाराला खूप कमी वेळ मिळाला. हे असं असताना सुद्धा जो कमी वेळ मिळाला त्याच्यामध्ये तुम्ही एवढा प्रचार केला त्याच्याबद्दल मी आभारी आहे. खरं तर माझी ज्यावेळेला स्वतःची विधानसभेची इलेक्शन असते त्यावेळेला सावंतवाडी शहरातल्या जवळजवळ प्रत्येक भागामध्ये मी मिटिंग घेतो, लहान लहान पॉकेट्समध्ये मिटिंग घेतली. या ठिकाणी मी सगळ्यांनी 4 किंवा 5 मिटिंग घेतल्या असतील आणि त्यासुद्धा ठराविक भागामध्ये जवळजवळ 15-20 तरी मिटिंग होतात. आणि मी नेहमी लोक मला अपेक्षा नसते, सावंतवाडी तर माझ्या मागे ठामपणे उभीच असते, मी खूप त्यांच्यासाठी वेळ द्यावा अशी त्यांची अपेक्षा नसते, परंतु तरी पण मला भेटण्याची संधी ही त्यांना निवडणुकीच्या निमित्ताने मिळत असते. म्हणून मी सावंतवाडीच्या प्रत्येक भागामध्ये जात असतो किंवा प्रत्येक गावामध्ये मी जातो. असं कधीही झालेलं नाही की मी गावामध्ये गेलो नाही. या खेपेला पहिल्यांदाच असं झालं की मी पंचायत समिती निहाय मिटिंग्स घेतल्या. आणि यावेळची लढाई अशासाठी सुद्धा महत्त्वाची होती की अनेक उमेदवार हे तिथून तिथं तिथून तिथं असं सातत्याने जे उड्या मारत होते त्या उड्या नेमक्या कळत नव्हत्या कुठल्या दिशेने जात आहेत. काही लोक म्हणजे आपल्याला पटणार नाही की काही लोकांना फडणवीस साहेबांचा फोन म्हणजे फडणवीस साहेबांचा फोन कधी आयुष्यात येऊच शकत नाही. त्यांचं माझ्यावर फार प्रेम आहे, मी सांगितलं करा म्हणून फोन, नाहीतर कसला फोन. अशा लोकांना कधी फोन सुद्धा येत नाही. त्यांच्या ज्यावेळेला कंप्लेंट जातात गृहमंत्र्यांकडे त्याला त्यांच्या संदर्भात काय ॲक्शन घ्यायची हे ते निर्णय घेतात. आणि त्याच्यामुळे पालकमंत्र्यांनी सुद्धा तुम्हाला सांगितलेलं असेल की हे जो 2 उमेदवार होते त्याच्यापैकी एकावर मनी लॉन्ड्रिंगची केस होती सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेची, त्याच्यामध्ये काय ॲक्शन झाले नाही. दुसऱ्याच्या याच्यावर जमिनी हडप केलेल्याच्या केसेस होत्या, त्याच्यावर काय झालं नाही. त्याच्यामुळे मला वाटतं की हे त्यांना चांगलं कवच होतं. बरोबर. सगळ्यात चांगली गोष्ट काय आहे की वाईट लोकांना असलेलं कवच या निवडणुकीच्या रिझल्टनंतर गळून पडेल. एवढं मी तुम्हाला सांगतो. वाईट लोकांना त्याची शिक्षा द्यायलाच लागते आणि ती शिक्षा मिळाली पाहिजे, त्याच्यासाठी मी नेहमी लढत असतो. आणि म्हणून तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण अनेक चांगले लोक आपल्यामध्ये आले, ते बाळासाहेब आपल्यामध्ये आले, बरोबर, आणि माझ्यावर दोन परब राहिले, बरोबर राहिले ना, विशाल परब राहिले आणि एक राहिले अर्चना घारे परब राहिले, आणि माझ्यामध्ये 4 परब होते. एक संजू परब होते, एक आमचे सूरज परब होते, एक विद्या परब होते आणि एक आमचे मनीष दळवी होते, ते दळवी होते. तर आणि कोणतरी एक परब मी आठवण नाही, पण हे 3 परब तर माझ्यावर आणि दोघांना तिघं खूपच भारी होते. एकट्या संजूने दोघांना हरवलं.
परंतु मी तुम्हाला सांगतो की प्रेम हे प्रेम असतं. शक्ती घ्यायची पक्षापासून आणि पक्षाच्या विरोधातच काम करायचं हे अतिशय वाईट. आणि त्याच्यामुळे अतिशय कठीण लढाई होती. त्याच्यामध्ये आदरणीय पालकमंत्री, आदरणीय फडणवीस साहेब, त्याच्यानंतर आदरणीय नारायण राणे साहेब, त्यांचा खूप मोठा रोल होता. आदरणीय मुख्यमंत्र्यांचा खूप रोल होता माझ्या विजयामध्ये. कारण माझ्याविरुद्ध एकच ॲलिगेशन कोणीही करू शकतं की मी जास्त वेळ आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये येत नाही. आता बघा, आज माझी मतदान झालेलं आहे, लगेच मला नॅशनल प्रेसने बघितलं की तुम्ही येऊन सुद्धा मी ताबडतोब माझ्याकडे एवढं काम केलं, ताबडतोब भेटायला पाहिजे होतं, ताबडतोब पेढे बिडे काहीतरी द्यायला पाहिजे होतं. पण जिंकल्यानंतर पेढे द्यायचे, पण आज तर द्यायला काय हरकत नाही. आमचा नंदू आहे ना, सगळे विसरले. देवाचे सगळे, मी त्यांना सांगितलं होतं, मी त्यांना सांगितलं देवाचे सगळे पेढे एकत्र करून ठेवा, मी देवच आहे आणि ज्यांनी मेहनत केली सगळ्यांना वाटा म्हणून. तर मला आपल्याला एक चर्चेचा भाग जरी सोडून हल्ली मी जास्त गंमत करतो की मला माझी वाट बघायला लागते, एक एक तास दोन दोन तास लेट होतो, पण मग तुम्ही रागावलेले असता, तर रागावल्यातलं थोडीशी गंमत केली की मग थोडा राग कमी होतो. तर मला दोन गोष्टी सांगायच्या आहेत बघा. आपला विजय हा सावंतवाडीच्या संस्कृतीचा विजय आहे, सावंतवाडीची संस्कृती. आणि म्हणून मला विश्वास सांगायचं, मला युवराजांचे सुद्धा आभार मानायचे की ज्यांनी दिवस रात्र एक केले, मनीष दळवींचे आभार मानायचे ज्यांनी दिवस रात्र एक केले. जसं मी ह्यांना मॅन ऑफ the match सावंतवाडीचं म्हणतो, तसंच वेंगुर्ल्याचे man of the match Manish Dalvi, बरोबर. त्यांनी एक हाती माझे इलेक्शन सांभाळलं. मी वेंगुर्ला शहरामध्ये तर एकदाही जाऊ शकलो नाही. सावंतवाडी शहरामध्ये जाऊन 4-5 मिटिंग घेतल्या, वेंगुर्ल्यामध्ये फक्त मी एक मिटिंग घेतली, बाकी मी जाऊ शकलो. बाकी बाजारपेठेत वगैरे मी फिरतच असतो, त्याच्यामुळे ते सगळे लोक माझ्या जवळ असतात. परंतु असे सहकारी नव्याने जोडले जातात हे फार लेट डिसिजन. मागच्याला आले असते तर तुम्हाला एक आमदार म्हणून भेटले, तसं मी त्यांना कबूल केलं होतं ना, आपण कुठल्या तरी चूक करायची नंतर आता सुद्धा आता आता कंडिशनल आहे, व्यवस्थित काम केलं पाहिजे तर पोचते पास. मी काय आता आमदार म्हणून उभा राहिलो नाही. तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, मी आमदार म्हणून का उभा राहिलो? मी खरं लोकसभेला जाणार होतो. खूप काळ आपण एका पदावर काम करणं योग्य नव्हतं आणि लोकसभेचं इझिली मला तिकीट मिळालं, कारण राणेसाहेब त्यावेळेला लोकसभेसाठी इंटरेस्टेड नव्हते, ते राज्यसभेचे मेंबर आणि दुसरा ऑप्शन नव्हता सिंधुदुर्गसाठी ॲटलिस्ट की आपण इतर कोणी इच्छुक असतील, पण खूप लोक इच्छुक नव्हते. परंतु हे विशेषतः मी राजन तेलींसाठी सांगतो की राजन तेलींची आणि आमची मिटिंग झाली, आपल्या BJPचे अध्यक्ष होते त्याला, आणि त्याला त्यांनी त्याला काय सांगितलं जर लोकसभेसाठी दीपक केसरकर गेले तरच आम्ही तुझ्याविषयी विधानसभेमध्ये विचार करू शकतो. आपण मुलांना वगैरे समजून घालतो ना, तिथे समजून होतो. आणि त्याच्यानंतर तर त्यांनी ते खूपच मनावर घेतलेलं आणि मी सर ठरवलं की एवढा वेळा पडतो हा मनुष्य, एक वेळा पडला, दोन वेळा पडला, तीन वेळा पडला, चार वेळा, म्हणजे मी फक्त आमदारकीचं म्हणत नाही, एकदा जिल्हा बँकेला पडला, एकदा जिल्हा परिषदेला पडला, एकदा माझ्यावर दोन वेळा पडला, बरोबर. तर म्हणलं याला पडला एकदा तरी याला जाऊन ते काय आहे? हे जे सगळी लोक एकत्र झाले हे म्हणजे अख्खी कार्यकारिणी, तुम्ही अजिबात लोकसभेत उभं राहायचं नाही, आम्हाला अजिबात नको. कोणी सांगितलं? बीजेपीने, आमच्या कार्यकारिणीने नाही, आणि कोणालाच माहिती नाही, मुख्यमंत्र्यांना माहिती नाही, कोणालाच माहिती नाही. तर असा तऱ्हेचा तो मनुष्य आहे की तो मनुष्य बीजेपीला मान्य नाही, तो मनुष्य शिवसेनेतल्या कुठल्याही नेत्यांना मान्य नाही. त्याच्यामुळे बघा, तुम्हाला शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष फिरताना दिसले का, शिवसेनेचे तालुकाध्यक्ष फिरताना दिसले का? त्यांची सगळी लोक नाराज होती. ते म्हणत की आम्ही एवढे पॉवरफुल उमेदवार असताना हा कुठला पडेल उमेदवार म्हणून आमच्याकडे दिला, असं त्यांचं मत होतं. तर त्यांनी हे सगळं ऐकून घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे आणि आपल्या मुलांना सुद्धा सांगितलं पाहिजे की ते बोर्ड लावायचे आता बंद करा, रात्रीच्या काळोखात बिचारे जाऊन लावतात बोर्ड, माझ्या विरुद्ध बोर्ड लावतात आणि मला त्याची उत्तरं द्यायला लागतात. चांगल्या माणसाची उत्तरं दिलेली बरी, त्या लोक लहान लहान मुलांची उत्तरं आम्ही काय द्यायची सांगा, त्यांना कळत नाही की काय झालं. तुम्ही चिपीला जाऊन बोर्ड लावला, तुम्ही इथं काय केलं? तर मी त्या चिपीमध्ये त्याची शेजारी खाडी आहे, त्या तेरेकुल, त्या तारकर्ली, त्या तारकर्लीच्या खाडीमध्ये 4 हाऊस बोट मंजूर केले आहेत, 2 hop on hop off boat केले आहेत आणि मुख्य म्हणजे तिथल्या 39 कुटुंबांना ही छोटी छोटी हॉटेलं मंजूर केली. या माणसांना गरिबांची किंमत कळणार नाही, गरिबांचं दुःख कळणार नाही. त्या लोकांना फक्त टेंडर्स माहिती आहे, त्या लोकांना फक्त त्या ठिकाणी आपले काय म्हणतात त्याला, बॉडीगार्ड असतात त्यांना, बाउन्सर, बाउन्सर, यांच्या बाउन्सरला सुद्धा लोक मारतात, बघितलं ना? बाउन्सरला त्या दिवशी ह्याला ओरसला धडाधड मारलं, बरोबर. काही लोकांना तर त्या ठिकाणी मी आता नावं सांगत नाही, परंतु सेंटर हॉटेलमध्ये अरे अजित का हसतात, हसलं की त्यांनी गंमत वेगळी झाली. जय काय बाबा थांबणार आहे की नाही हसायचं? काही लोकांना तर कमोडवर बसून मारलेलं आहे त्यांच्या हॉटेलमध्ये. तर ते कोण ते मी सांगत नाही, त्या लोकांना मार खायची सवय असते. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो, आता खरा डेंजर पिरियड सुरू झालेला आहे लोकांना. आता काय रिझल्ट होईल ते होईल, परंतु पैसे परत द्यायला लागतील की नाही? कपिल देवचे पैसे आहेत आता ते पेडणेकरनी प्रोफेसर पेडणेकरनी सांगितले, नागार्जुनचे पैसे आहेत प्रोफेसर पेडणेकरनी सांगितलं होतं की नाही?
कपिल देवचे पैसे नाही दिले तर काय करणार सांगा? क्रिकेटच्या बॅटने मारणार, बरोबर की नाही? आणि नागार्जुनचे पैसे नाही दिले तर लुंगी आधी नेसवणार, नंतर लुंगी डान्स करायला लावणार, बरोबर? तर त्यांनी तर जपून राहिलं पाहिजे. आमचं काय नसतं, आम्ही असे येतो असे, माझ्याभोवती बाउन्सर नाही, मला वाय कॅटेगरीची सिक्युरिटी आहे, तर मला किती आजूबाजूला पोलीस स्टेशन तुम्ही बघितलं काय नाही, मी एकटा जातो गर्दीमध्ये, अर्थात ट्रॅव्हल करत असतो. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो हे काय आहे, ही सावंतवाडी बाउन्सर ही सावंतवाडी नाही, आजूबाजूला बॉडीगार्ड ठेवणं ही सावंतवाडी नाही. सावंतवाडी ही एक प्रेमाची नगरी आहे आणि लोकांना प्रेमानेच निकाल लागतो. आणि उद्या तुम्ही रिझल्ट बघाल की तुमचं प्रेम जे आहे ते प्रेम जिंकते, तुमची निष्ठा जिंकते आणि ते महाराष्ट्राची जनता बघेल. एवढी सोपी इलेक्शन नव्हती, परंतु तुम्ही ती सोपी केली. आणि म्हणून तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे की पुढच्या काळामध्ये ह्या निवडणुकीबद्दल मी अनेक बोध घेतो. एक म्हणजे मुलांमध्ये असलेली अनएम्प्लॉयमेंट. मी असं समजत होतो की मुलांना शेजारीच गोवा राज्य आहे, गोवा राज्यामध्ये इंडस्ट्री का निर्माण झाल्या, तर गोवा राज्याला 10 वर्षे इन्कम टॅक्स रिबेट मिळतो. इन्कम टॅक्स रिबेट कोणालाच मिळत नाही, तो एकदम त्या साऊथ ईस्टचे आपले जे राज्य आहे त्यांना मिळतो, तो गोव्याला सतत 10 वर्ष मिळाला. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जेवढ्या भारतातल्या सगळ्या ज्या मोठ्या इंडस्ट्रीज आहेत त्या सगळ्यांच्या फॅक्टरी गोव्यामध्ये आहेत. हा डिफरन्स मुलं समजून घेऊ शकत नाही. का झाल्या फॅक्टरी गोव्यामध्ये एवढे जॉब्स का आहेत? तर फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये टॉप 4 ज्या असल्या, मर्क असेल, फायझर असेल, प्रत्येकाची फॅक्टरी, ल्युपिन असेल, प्रत्येकाची फॅक्टरी गोव्यामध्ये आहे. ती गोव्यामध्ये का आली? तर तिथे इन्कम टॅक्सचा रिबेट, असा रिबेट आपल्याकडे नाही. टायटनची फॅक्टरी गोव्यामध्ये का आली? असा रिबेट आपल्याकडे नाही. जवळजवळ सगळ्या मोठ्या फॅक्टरी त्या एकतर वेर्णा इंडस्ट्रियल एरियामध्ये आहे किंवा आपल्या इथं इतर अनेक इंडस्ट्रियल एरिया आहेत त्याच्यामध्ये खोटं बोलून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला गेला. पण मी असा हे करणारा माणूस नाही. मी तुम्हाला सांगतो की आणि 4 महिन्यानंतर आडाळीला लाईट येईल. अजून लाईट आलेली नाही आहे. ती इंडस्ट्रियल लाईन असते, ती अजून आलेली नाही. ती इंडस्ट्रियल लाईन आल्यानंतर माझ्याकडे भारतातल्या सगळ्यात मोठ्या फार्मास्युटिकल, मी तर मुंबईचा पालकमंत्री आहे, मुंबईचा पालकमंत्री असल्याचा ॲडव्हान्टेज काय असतो? मुंबई हे एक कमर्शियल कॅपिटल आहे भारतात. प्रत्येक मोठा उद्योगपती हा मुंबईमध्ये राहतो आणि त्याच्यामुळे फार्मास्युटिकल इंडस्ट्रीच्या सगळ्या लोकांची, सर्जिकल इन्स्ट्रुमेंटच्या सगळ्या लोकांची मी मुंबईला मीटिंग घेतलेली आहे आणि त्याला ऑनलाईन आपले इंडस्ट्री मिनिस्टर होते, कारण ते आजारी होते आणि MD होते MTDCचे, त्याच्यानंतर अनेक त्यांचे सगळेच्या सगळे अधिकारी होते. आणि खरं तर ते 15च्या पूर्वी येऊन, म्हणजे 15ला आचारसंहिता लागली त्याच्या पूर्वी येऊन ते अनाऊन्स करणार होते की आम्ही 120 एकरमध्ये फार्मास्युटिकल इंडस्ट्री घालू, ज्याच्यामध्ये हजारो मुलं काम करतात.
काय बोलतात, एखादा सरपंच येतो माझ्या विरोधात बोलतो. सरपंच हा गावातला सगळ्यात प्रतिष्ठित असतो, त्यांनी बोलताना हे केलं पाहिजे, भान ठेवलं पाहिजे. आडईला काय होतं, आडईला डोंगर होतो, डोंगर फोडून रस्ते केले आहेत. डोंगर फोडून ज्याला रस्ते करायचे असतात, आपला हायवे काय रेंगाळलेला आहे, डोंगर फोडून रस्ते करायला लागतात म्हणून हायवे रेंगाळलेला आहे. असे डोंगर फोडून त्या ठिकाणी रस्ते बनले, त्याला आज तिथे इंडस्ट्रीज येणार म्हणतात, नाही तर पूर्ण डोंगर होता, बरोबर. त्या ठिकाणी पाणी नव्हतं, पाण्यासाठी नवीन धरण बांधायला लागलं. त्यावेळी इंडस्ट्रियल मिनिस्टर होते, ते ऐकत नव्हते. मी त्यांना सांगितलं शेजारून तिलारीची लाईन जाते आहे, ज्याच्यावर मोठा स्टील प्लांट चालू शकतो, तर तुम्ही त्यातलं पाणी घ्या आणि MIDCला द्या. त्यांनी त्याच्यावरती धरण बांधलं. काय प्रत्येकाचे विचार असतात. त्याच्या पुढची जी 4-5 खेडी आहेत, म्हणजे डिंगणे आहे, डोंगरपाल आहे, सगळ्यांनी मोठं आंदोलन केलं होतं, सगळ्यांना आठवत असेल. त्याला काय माहिती आहे, केवढा मुलगा वार्ताहर होता, आम्ही अनेक वेळा त्याला सपोर्ट केलेले आहे. कोणी कोणाबद्दल काय बोलावं याला तर लिमिट असतं. आज बघा तुम्ही आला, मी तुम्हाला बोलण्यापूर्वी मला नॅशनल प्रेसच्या समोर जायला लागलं. का जायला लागलं? नॅशनल प्रेस तेवढं माझ्याबद्दल रिस्पेक्ट ठेवतं की मी ज्या प्रकारे त्यांना वेगवेगळ्या ह्याच्यातून आपल्या ज्याला आम्ही गुवाहाटीला होतो त्याच्यामध्ये ज्या प्रकारे मी एक्सप्लेन केलं त्यांना समजू शकतो की हे एक अभ्यासू आमदार आहे, त्याची मुलाखत घेतली पाहिजे, हे पार्टीचा मुख्य प्रवक्ता आहे आणि त्याच्यामुळे मी बोलतो ते पार्टीच्या वतीने बोलतो, हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. मी इथं का येऊ शकत नाही याचं उत्तर CM साहेबांनी दिलं ना स्वतः इथं येऊन, की ज्या ज्याला महाराष्ट्रामध्ये एखादी घटना घडते त्याला मी दीपक केसरकरांना तिथं पाठवतो, नेहमी मुख्यमंत्री जाऊ शकत नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचा प्रतिनिधी म्हणून एक विशेष जागा ही महाराष्ट्रातल्या लोकांच्या हृदयामध्ये माझ्यासाठी आहे. आणि मग माझ्या लोकांना अभिमान असतो की आमचा आमदार आहे, बघा इथे जातो, टीव्हीवर बोलतो, इथे जाऊन प्रश्न मिटवतो, हे लोकांना अभिमान असतो. ते असं काय म्हणत नाही. मधुदान जर खासदार होते आपले, 4 वेळा खासदार म्हणून निवडून आले, ते का रोज येत होते इथं? रोज येत नव्हते. पण ह्या लोकांनी त्याचं भांडवल बनवलं, बरोबर. त्याच्यामुळे ही कठीण लढाई होती, कठीण लढाई होती जिथे चुकीचा गैरसमज पसरवला जातो. अरे बघा तुमच्यासमोर स्टँड आहे, स्टँडला मी 6 कोटी रुपये आणून दिले होते, टेंडर त्यांनी काढलं ना, मूर्ती अपॉइंटमेंट त्यांनी केली, त्याच्यापैकी डेपो बांधून झाला, त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये डिस्प्यूट झाला की GST कोणी भरायचा, त्याच्यामुळे हे काम रखडलं. आधी करोनामुळे रखडलं, त्यानंतर याच्यात रखडलं आणि दरम्यानच्या काळामध्ये नवीन पॉलिसी आली STची. ती नवीन पॉलिसी काय आहे की तुम्ही हे तर हायवेवरचं आहे, जे जे हायवेवरचे स्टँड आहे ते ते लॉंग टर्मने लीजवर देतात. म्हणजे जसं विमानतळ सुंदर असतं तसं सुंदर ST stand बनवू शकतो. 4 कोटीचं छोटंसं स्टँड बनवायचं की 50 कोटीचं भव्य स्टँड बनवायचं हे शेवटी आपल्यावर असतं. तुम्ही समजून घ्या काय नेमकं तिथे चाललं आहे, उगाच काहीतरी बोलायचं. मल्टी स्पेशालिटी याचं स्पेलिंग तरी त्याला म्हणून दाखवता येईल का? मल्टी स्पेशालिटी स्पेलिंग विचारलं तर एक उमेदवार सांगतो मल्टी स्पेशालिटी.
त्याला आधी मल्टीस्पेशालिटीचं स्पेलिंग विचारलं, बरोबर. त्याला एकदा सांगितलं तुझं पोस्टमार्टम करणार, तर तो म्हणाला येस सर. त्याला पोस्टमार्टममध्ये टाकलं. एकदा त्याला सांगितले will meet tomorrow, तो शेजारला विचारलं टुमारो म्हणजे आज का उद्या. एवढं जे आझाद ज्ञान असलेले आहेत ते म्हणतात की आम्ही म्युझिकल फाउंटन, अरे म्युझिकल फाउंटनचं टेंडर काढले 3.5 कोटी रुपये, त्याला वर्क ऑर्डर दिलेली आहे, परदेशामध्ये तो तयार होतो. आता बघा तुम्ही ते असे जे लाईट दिसतात ना तलावामध्ये, ती ट्रायल चालली आहे म्युझिकल फाउंटन. म्हणजे म्युझिकल फाउंटनचा जो लेझरचा पार्ट आहे तो आला, आता याचा पार्ट जो असतो कारंजाचा तो पार्ट यायचा आहे आणि त्याचं तो चालण्यासाठी स्पेशल ट्रान्सफॉर्मर लागतो. तो ट्रान्सफॉर्मर बसवायचं काम सावंतवाडीमध्ये चालू आहे. त्यांना काही कळत नाही, त्यांना एवढंच माहिती आहे की क्लास 1चं क्लास 2मध्ये करायचं म्हणून चांगली तयार घ्यायच्या, त्याच्यावर 12 पॅटर्न तयार करायची आणि 5 कोटीची जमीन 50 लाखाला हे करायची. एक गरीब मनुष्य आहे तिचा ह्याच्यामध्ये म्हणजे वांगणीमध्ये, त्याची कंप्लेंट आहे. मी तुम्हाला अनेक गोष्टी सांगू शकतो. बघा अशी लोकं आली तर उद्या कोणाच्याही जमिनी सुरक्षित राहणार हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे आपले लढा हा या अपप्रवृत्तीला रोखण्यासाठी होता. मला काय, तुम्ही मला सांगितलं, मला जर कोणी यांनी जर चांगलं मागच्या हे केलं तर मी आम्हीच उभं करणार, बरोबर आहे, ठीक आहे, पण थोडाच उभा राहणार. पण कोणी असाच येईल, मी 5 वर्ष आधी ट्रेनिंग घेणार, डॉक्टर नाही करणार. सावंतवाडीचा आमदार तसाच असायला लागतो तयार. कारण बघा आपल्याला परंपरा बापूसाहेब महाराज भोसले, शिवरामराजे भोसले तसाच आमदार तयार करायला लागतो. आणि माझ्यावर सगळे असलेले आधी रागवायचे, ते गजाभाऊंना राग यायचा, लोबो मॅडमला राग यायचा, बाबूला राग यायचा की नाही मला माहिती नाही. सगळे आता शांत झालेले आहेत, बरोबर आहे ना? भांडायला आले तर नाही, आणि त्याला बरोबर घेऊन काम केलं पाहिजे.
100%, 100%.
आमचे बबनराव उभे राहिले म्हणून तुम्ही आला. ते बबनराव एक वेगळंच काहीतरी प्रकरण आहे, कोणाला न सोहळ एकदम गुढ मनुष्य आहे. तर मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही. म्हणजे स्वतःबद्दल एकदम हे आमचे लोक तुम्हीच चढवता हात लागले, बरोबर आहे ना? तुम्ही आमदार होणार, तुम्ही आमदार होणार. त्यांना वाटलं 5000 मतं मिळाली सावंतवाडीमध्ये, आमदार होणार, तर कशाला तुम्ही असं प्रकरण ठेवलं हरभऱ्याच्या झाडावर? आणि त्याच्यामुळे काय माहिती पडलं काय माझ्यावर येतात. हां, तर आणि मागच्या वेळी मी तुम्हाला गंमत सांगतो, एकदा ताई होते अरे ते बबनरावने देण्यामध्ये तुम्हाला किती दिलं असेल तर तुमची भाजी चांगली पाहिजे. त्यांनी एवढं सिरियसली घेतलं की माझ्यावर तर तयारी केली, कोणाबद्दल काय न बोलणं हा सुद्धा पाप झालं आहे. तर तुम्हाला थोडीशी गंमत, परंतु मी आता कधी जर काही अडचणातही आपल्यामध्ये आल्या, मी त्यांच्या सगळ्या मनाने चांगल्या मेहनत करणाऱ्या आहेत, त्यांना मी त्यांच्यावर एक वाईट शब्द बोललो तुम्ही कधी ऐकणार तर आणि ते उगाच त्याच्या काहीतरी घसरलं मी त्याची हे करून टाकली. म्हणजे प्रवीण भोसले, प्रवीण भोसले हिला ह्याला वाईट आहे.
त्यांच्यासाठी मी काय काय केलं त्याला हिशोब नाही. ते आजारी होते, बरोबर ना, हार्ट अटॅक आला होता, हॉस्पिटलमध्ये असताना त्यांना निवडून आणलेलं, रात्री 2-2 वाजेपर्यंत प्रचार केलेला. आणि त्यांचे जर एवढे मित्र होते की सकाळी त्यांच्यावर केसेस झाल्या की ते आचारसंहितेच्या मी 12 वाजेपर्यंत प्रांत ऑफिसमध्ये आणि 12 नंतर त्यांच्या प्रचाराला बाहेर निघण्यानंतर रात्री 12-1 वाजेपर्यंत प्रचार केला. अशी परिस्थिती होती. लोक विसरतात केलेले हे विसरतात. मी कधी आमदार बनलो नसतो, परंतु मी त्यांना परत परत सांगत होतो, बघा 2 वेळा 3 वेळा 4 वेळा आमदार झाला तर मी जसं खासदार होणार होतो, कारण 3 वेळा आमदार झाल्यानंतर मला सुद्धा समजू शकतो दुसऱ्याला संधी दिली पाहिजे एका दुसऱ्या. मी त्यांना म्हणून तुम्ही लोकसभेला उभे राहा, अमुक राहा. मी त्यांना खूप ते घातली. शेवटी मग सांगून ऐकले ना, मग लोकांनीच त्यांना पाडलं आणि त्यांना वाटतं मी त्यांना पाडलं, बिलकुल नाही. मी त्यांचा प्रामाणिकपणे प्रचार केला, 2 वेळा मी त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न केला. आणि तुम्हाला माहिती आहे की माझा एक स्ट्रॉंग होल्ड आहे, कशामध्ये आहे, सह्याद्रीच्या पट्ट्यावर आहे आणि सावंतवाडी शहरापर्यंत सगळी गावं ही मी सांगेन तसं ते वागतात. कारण मी त्यांना प्रेम, तुम्ही बघा आठवतं मी कबलादार गावचा प्रश्न सोडवला, ते माझं एक हे आहे, म्हणजे दुसरं घर असल्यासारखं असतं. आंबोली, चौकूळ, गेळे हे सगळे माझी दुसरी घरं असल्यासारखी आहेत. कलंबी, वेर्ले, शिरशिंगे, सांगेली, म्हणजे हे सगळे सह्याद्रीच्या कुशीत राहणारे लोक आहेत जे माझ्यावर खूप प्रेम करतात. आणि मग त्यावेळेला त्यांना मी दाखवून दिलं की मी तुम्हाला लीड मिळवून दिलेले आहे सगळ्या एरियामध्ये आणि आता तुमचा स्वतःचा पट्टा येणार. म्हणजे मळगावपासून जो सुरू होतो तो त्यांच्या तिरोडा, शिरोडा, शिरोडा त्याला आपल्याला नव्हतं, तिरोडा वगैरे तो आहे. त्यांना म्हटलं इथं जर तुम्ही लीड घेतलं तरच तुम्हाला लीड मिळणार, नाहीतर एकदा दोडामार्ग तालुका सुरू झाला की मग तिथं सुरेश दळवींनाच लीड मिळणार, एवढं मी स्पष्ट बोललो होतो. ते मला thank you म्हणून सुद्धा बोलले. आणि ज्या वेळेला त्यांच्या भागामध्ये लीड नाही मिळाले, त्यांना डेफिसिटमध्ये गेले, तिथं शिवराम दळवींना लीड मिळालं, त्यांनी इथले लीड कापून त्या भागामध्ये लीड मिळाले, एवढी कमी मतं त्यांना मिळाली. आणि मग दोडामार्गच्या बाबतीत काय प्रश्नच नव्हता. मग शेवटी पाडलं कोणी म्हणायचं? एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कोणालाही पाडलं तर मग तुम्ही आमदार होऊ शकत नाही, कारण लोकांच्या मनामध्ये ते असतं की तुम्ही याला तिकडे मत घालू नका म्हणून सांगितलं. मी असं आयुष्यात कधी केलं नाही. त्यांना 3 वेळा निवडून आलो आणि तुमचे सगळ्यांचे रिपोर्ट जर बरोबर असतील तर चौथ्या येईल, बरोबर आहे? खरे रिपोर्ट सांगता ना की मला खुश करायला सांगता? हां, 100%. हे साहेबांचे तुमचा विषय माझा विषय नाही. मला अनेक गोष्टी ज्या माझ्यावर आरोप झाले ते सगळे आरोप फोडून काढायला लागते. मुलांना नोकऱ्या नाही, नोकऱ्या द्यायला लागतात. मी अनेक लोकांना सांगितलं, ज्यांना आता ज्याला जर्मनीची तिकीटं, व्हिसा वगैरे बघायला लागले त्यावेळेला लोकांना बघा अरे आम्ही का जाऊ शकतो. तो पण त्यांना खोटं वाटतं, कारण मी विरोधी पक्ष खोटं सांगत होतो. जर्मनीची स्कीम सगळ्यांपर्यंत पोहोचवली पाहिजे, अनेक कारखाने आणले पाहिजे, लोकांना हे दिला पाहिजे. आता काही माझं वय आणि काही मिळवण्याचं नाही, देण्याचं. आणि जे जे काय मला ह्या इलेक्शनमध्ये त्रुटी आढळल्या, काही असं झालेलं आहे.
काही त्रुटी तर अशा आढळल्या की आपल्याकडचे स्टेट हायवे आहेत त्याच्यावरून सुद्धा 2 गाड्या पास होऊ शकत नाही. साईडला गटर आहे, त्या साईडला अतिक्रमण आहे, ते सुद्धा करायला लागेल. लोकांनी हे मला ह्या पिरियडमध्ये सांगितलं, लोक अडकून राहा, आपल्याला करायला लागेल. आपले कॉन्ट्रॅक्टरना वचनं राहण्याचं काम राणेसाहेबच करू शकतात, कारण ते एवढे कॉन्ट्रॅक्टर आहेत, माझ्या ताकदीच्या बाहेरचं काम आहे. 2-2 वर्ष माझी कामं हे करून ठेवतात, एकतर भरतच नाही, कोण आलं तर त्याला भरायला देत नाही, भरलं तर 24% अभाव भरणार, बाकीचे लोक 2% अभावाने काम करणार. स्पेशल केस आहे. पण आता ते घाबरले, राजन तेली येणार म्हटलं सगळे सुखासारखे सरळ झाले. तर त्यांना असली सवय आहे, दुसरी सवय नाही. मी काय मागत नाही, मी काय घेत नाही, त्यांना काय द्यायला लागत नाही, ते कम्फर्टेबल असतात. असं केलं तरी दीपकभाई काय करणार नाही असं. कारण आता मी राणे साहेबांना नाव सांगणार, काम नाही केलं 2-2 वर्ष 3-3 वर्ष हॉस्पिटलचं काम नाही करत, 2-2 3-3 वर्ष रस्ते नाही करत. राणेसाहेब बरोबर वाटलं. राणेसाहेबांना एक फोन गेला, 6 महिन्यात पाहिजे, 6 महिन्यात, कारण तो दरारा आहे त्यांचा, लक्षात आलं. म्हणून मी सांगतो की सिंधुदुर्गाचा विकास व्हायचा असेल तर दीपक केसरकर आणि राणेसाहेब एकत्रच पाहिजे. कारण असं आहे की लोकांना कामं मंजूर करून आणणारा मनुष्य पाहिजे असतो आणि कॉन्ट्रॅक्टरना त्यांच्याकडून काम करून घेणारा नेता लागतो. तर तेच त्याचं ऐकतात, माझं नाही ऐकत. तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, पण जर कोण कॉन्ट्रॅक्टर असेल तर वाईट वाटेल. आणि त्यांनी खूप हे केलं, आरोग्यकांनी खूप कष्ट केले, मी तुमचं आरोग्य दुरुस्त करून दिलं आणि तुम्ही मलाच म्हटलं नकारता येत नाही ना. हे सूरजला सांगितलं, आजूबाजूला असलं काहीतरी लहान लहान करू नको, लोकांना एम्प्लॉयमेंट पाहिजे, एम्प्लॉयमेंट दिली पाहिजे. लक्षात आलं. तुम्हाला मी वेगळं दिलं. सूरजला मी काय सांगितलं की सूरजला मी इंडिव्हिज्युअली फायनान्स करतो, माझं आमचं सुद्धा मोठा उद्योग आहे, तर लोकांसाठी काहीतरी ॲडवायझरी हे तयार केलं पाहिजे. समजा हॉटेल मंजूर केलं 5 रूम, तर 30 बाय 20 बांधून टाकलं, त्याच्यामध्ये हे केलं, बेड घातला, AC लावला, हॉटेल होत नाही. त्याला ॲस्थेटिक्स लागतं, त्याला चांगल्या दर्जाच्या बेड लागतात, त्याला चांगल्या दर्जाचे इतर साहित्य लागतं. ज्यावेळेला तुम्ही जेवण करता त्यावेळेला हायजीन लागतं प्रॉपर. हे सगळं तुम्हाला काय सांगतो, आता तुम्ही चार्ज द्या बरोबर, आणि नंतर इलेक्शन झालं की सगळे विसरणार आणि एक कोणी मोटरसायकल घेऊन जाणार, तुम्ही आपल्या नंतर काय नाही, नंतर कोण ऐकत नाही आणि माझं भाषण ऐकणार नाही, म्हणाले काय आम्हाला हे सांगताय, व्याख्यान सांगताय, बरोबर ना. आता तुम्हाला 2 दिवसामध्ये व्यवस्थित पॉलिश करतो, नंतर मग तुम्ही इथं व्यवस्थित काम करा. काय त्यातला एक दिवस मला बोलवलं मुंबईला, तर तुम्ही येणार लक्षात ठेवा, आणि पुन्हा तुमचा क्लास घेणार, कशा रीतीने योजना लोकांपर्यंत न्यायच्या, महिलांपर्यंत न्यायच्या, युवकांपर्यंत न्यायच्या, आणि शिवाय कोणाला मला खायला लागतं, जबाबदार कोण असतं तुम्ही, बरोबर. कोण नेत नाही, कार्यकर्त्यांनी नेला पाहिजे.
दिल्या पाहिजेत की नाही? मग तुम्हाला एवढे कष्ट करायला लागले असते का? तरी तुम्ही घरी बसून तुम्हाला लोकांनी निवडून दिलं आणि पुढच्याला ग्रामपंचायत दिलं, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडून यायचं असेल तर आतापासून कामाला आयत्या वेळेला सांगाल की हे झालं ते झालं, मला हा ऐकत नाही, असलं नाही. लोकांना आपण न्याय दिला पाहिजे आणि हा न्याय आपण देऊ. आपलंच सरकार येईल याची मला खात्री आहे. आणि बघा, आता लोकांच्या मनामध्ये कुठलाही गैरसमज राहणार नाही. मुख्यमंत्र्यांनी स्वतः येऊन सांगितलं होतं की दीपक केसरकरांना मी ही जबाबदारी देतो म्हणून ते तुमच्याकडे येऊ शकत, बरोबर? लोकांच्या मनात हे लागणार नाही. तरी पण माझा प्रयत्न राहील की अशा मोठ्या जबाबदाऱ्या घेण्याऐवजी छोटी जबाबदारी ज्याच्यामध्ये मी तुम्हाला भेटू शकेन, मी सगळे प्रोजेक्ट पुरे करू शकेन, अशी मी जबाबदारी घेईन. मग जर काम करायला लागेल. मी केलं म्हणून चालणार नाही. आता दीपकभाईने पैसे आणले, दीपकभाईने पैसे आणले म्हणायला लागेल, बरोबर? आणि विद्यालयाचं खूप काम करायला लागेल ना, ते इलेक्शन पुरतं येतं आणि नंतर मग काम, बरोबर? तर आमच्या बाबूला बरोबर ठेवा. काय कंडिशनल आहे का तो? बाबूला मोठं केलं पाहिजे, बरोबर? प्रभू फार प्रेमळ आहे आणि या गावडे साहेबांना सुद्धा एका कुठल्या तरी जिल्हा परिषद मधून देऊन टाकलं पाहिजे. नाही जिल्हा परिषद ठीक आहे, आपण महामंडळ तर गमतीचा भाग तरी हे घ्या.
मी आजही बोललो ना त्यांना, जिल्हा परिषद परत जाणार नाही.
मला आज कोणतरी हुशार आहे, तुम्हीच हुशार आहे, प्रश्न नाही. नंदूच्या नंदू फक्त माझ्या देवधर्माचं बघतो. नंदूची काकड आरती असो, देवाला हार घ्यायचे असतील, पेढे घ्यायचे असतील, दूध घ्यायचे असतील तर नंदू. कामाच्या बाबतीत नंदूला असं ट्रेनिंग द्यायला पाठवून देतो. सगळ्यांना खूप उशीर तुम्ही थांबला, माझी वाट बघायला, त्याच्यामध्ये शिवा मोडली असं, बरोबर ना? मी थोडंसं हसवतो. मी मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि याच्यामध्ये हास्यास्पद म्हणजे हसणार का काय, तुम्ही दिवस रात्र काम केलेलं आहे आणि येणारा विजय हा फक्त तुमचा विजय आहे, माझा विजय नाही. एवढं सांगतो. सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.